नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया manchav soup अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेली पत्ताकोबी, बारीक चिरलेली फरसबी, 2 हिरवी मिरची, लसूण, आले, शिमला मिर्च आणि गाजर. नूडल्स मी आधीच उकडून घेतले होते. ते एकमेकांना चिटकणार नाही म्हणून त्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवर मिक्स करूया, जेणेकरून ते तळताना एकमेकांना चिटकणार नाही. कढईमध्ये तेल टाकून नूडल्स छान तळून घेऊया. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत नूडल्स तळायचे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून आधी आले टाकायचे, बारीक चिरलेले लसूण टाकायचं, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या. ते सर्व व्यवस्थित पद्धतीने एकत्र करायचं. आता शिमला मिर्च टाकूया. त्यानंतर बारीक चिरलेले गाजर आणि पत्ताकोबी टाकायचे. सर्व एकत्र शिजले की त्यात थोडा सोया सॉस टाकायचा, रेड चिली सॉस टाकायचा, टोमॅटो केचप टाकायचं. सर्व व्यवस्थित एकत्रित करून घ्या. त्यानंतर त्यात 2 चमचे व्हिनेगर टाकाया. अर्धा लिटर पाणी टाकायचे आणि छान हाय फ्लेमवर एकत्र करून घ्या. आणि सूपला उकळी आली की त्यात कॉर्नफ्लॉवर घाला. कॉर्नफ्लॉवर आधीच पाण्यामध्ये मिसळून ठेवा. आता छान उकळी आली आहे. त्यात हिरवी पात टाकून गरमागरम सर्व करा. Thank you.